नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हेस्टॉक्सनी जे bank Nifty scalping tool develop केलेलं आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत, ती गोष्ट जाणून घेणार आहोत. त्यासोबत आपण स्कॅल्पिंग नेमकं काय आहे ते देखील माहिती घेऊया आणि स्कॅल्पिंगमध्ये येणारे चॅलेंजेस कुठले कुठले असतात आणि त्याला आपण ओव्हरकम कशा पद्धतीने करू शकतो त्याच्याबद्दल आपण माहिती या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये घेऊया. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बँक nifty बेसिकली स्कॅल्पिंगसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे, परंतु स्कॅल्पिंग हे केवळ बँक निफ्टीमध्ये केलं जात नाही, तर स्कॅल्पिंग आपण रेग्युलर इक्विटीजमध्ये देखील करू शकतो किंवा इतरही इन्स्ट्रुमेंट्समध्ये, जसं की कमॉडिटी आलं, करन्सी आलं, त्या सर्व इन्स्ट्रुमेंट्समध्ये स्कॅल्पिंग हे केलं जातं. तर बेसिकली स्कॅल्पिंग म्हणजे काय, तर scalping in trading is a technique where traders aim to make small quick profits from tiny price changes in stock or other assets. म्हणजेच काय, छोट्या छोट्या ज्या इंट्राडेमध्ये प्राइस मोमेंटम होत असतात त्या प्राइस मोमेंटमचा वापर करून किंवा त्या प्राइस मोमेंटमकडनं एक बेनिफिट घेण्यासाठी, छोट्या छोट्या मोमेंटकडनं बेनिफिट घेण्यासाठी क्विक प्रॉफिट्स बुक करण्याच्या पर्पजनी, इंटेन्शननी ट्रेडर लोक स्कॅल्पिंग ट्रेडिंग करत असतात. म्हणजेच काय, थोडक्यामध्ये आता इमिजिएटली बाईंग करणं, आता समजा 3 वाजून 5 मिनिटं झालेली असतील तर 3 वाजून 6 मिनिट, 3 वाजून 7 मिनिटं, 2-3 मिनिटाचे ते ट्रेड्स असतात. तर इमिजिएटली 3 वाजून 5 मिनिटांनंतर बाईंग केलं आणि 3 वाजून 7 मिनिटांनंतर तुम्ही विकलं तर केवळ 2 मिनिटाच्या त्या ट्रेडला स्कॅल्पिंग ट्रेडिंग असं म्हटलं जातं. तर छोट्या छोट्या ज्या प्राइसमध्ये जे चेंजेस होतात, प्राइसमध्ये जी मोमेंटम येते, तर त्या मोमेंटमचा बेनिफिट ट्रेडर लोक घेत असतात थ्रू स्कॅल्पिंग टेक्निक्स. तर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्कॅल्पिंग टेक्निक्स आहेत. तर आता जाणून घेऊया की नेमकं स्कॅल्पिंग करताना आपल्याला कुठले कुठले चॅलेंजेस येऊ शकतात. तर सर्वप्रथम जे चॅलेंज आहे किंवा विचार आपण प्रॉब्लेम म्हणू शकतो, तर पहिला प्रॉब्लेम असा आहे की लिक्विडिटीचा इश्यू असतो. जर का तुम्ही एखाद्या अशा equity मध्ये किंवा अशा कुठल्या पर्टिक्युलर काउंटरमध्ये तुम्ही जर का ट्रेड करत असाल आणि ज्याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी असेल तर तिथं लिक्विडिटीचा फार मोठा इश्यू असतो आणि तिथं स्कॅल्पिंग करताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात. जर का तुम्हाला एखाद्या रेटला तुम्ही बाईंग करताय आणि समोरच्या रेटला कोणी, समोरच्या बाजूला कोणी सेलर्स अवेलेबल नसेल तर त्या पर्टिक्युलर पॉईंटला तुम्हाला त्या ठिकाणी तो ट्रेड एक्झिक्यूट देखील करता येऊ शकणार नाही. तर लिक्विडिटीचा फार एक मोठा इश्यू असतो. तर हा पहिला एक प्रॉब्लेम झाला स्कॅल्परला फेस करावा लागत असतो. त्यासोबत टाइमली एक्झिक्युशनचा देखील एक प्रॉब्लेम असतो. जसं की जो मार्केटमध्ये मोमेंटम येतो आणि समजा मार्केट एखाद्या दिवशी रेंज बाउंड असेल आणि जर का तुम्ही एक्झिक्यूट करायला थोडासा जरी डिले केला तरी या ठिकाणी तुम्हाला स्कॅल्पिंगमध्ये लॉसेस होऊ शकतात. तर या दोन गोष्टी आहेत, लिक्विडिटी आणि टाइमली एक्झिक्युशनचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यासोबत सायकोलॉजिकल बॅगेजेस जे आपण घेऊन चाललेलो असतो की जसं की समजा तुम्ही कुठले काही अडचणीमध्ये असाल, तुमचे काही लाईफमध्ये प्रॉब्लेम चालले असेल, घरामध्ये घरगुती कौटुंबिक काही कलह चाललेले असेल, तर त्या सायकोलॉजिकल बॅगेजेसचा तुमच्या त्या ट्रेडिंगवरती देखील प्रभाव होऊ शकतो. त्याचसोबत तुम्ही पास्टमध्ये काही लॉसेस वगैरे केलेले असतील तर त्या लॉसेसचा देखील तुमच्या करंट ट्रेडिंग ह्याच्यावरती परिणाम होऊ शकतो. तर टाइमली एक्झिक्युशन होऊ शकत नाही प्रॉपरली, त्या ठिकाणी तुमच्याकडनं ते ट्रेडिंग डिसिजन्स घेतले जाऊ शकत नाही. समजा तुम्ही स्कॅल्पिंग करताय, तुम्हाला वाटतंय इनिशियली तुम्ही ट्रेड घेताना स्कॅल्पिंगच्या इंटेन्शनने घेतलेलं आहे, परंतु तुम्हाला असं वाटतंय की मार्केटमध्ये मोठा मोमेंटम कुठेतरी काहीतरी सांगितलं, काही जरी झालं, तुम्ही कुठली बातमी वाचली आणि तुम्हाला असं वाटलं की आणखी मोठा मोमेंटम येईल म्हणून तुम्ही तो ट्रेड होल्ड केला, तुमचा जो अपेक्षित स्कॅल्पिंगचा जो टार्गेट होता तिथपर्यंत आल्यानंतर देखील जर का तुम्ही तो पोझिशन होल्ड ठेवली, असं होऊ शकतं की त्या पॉईंटपासून परत नंतर मार्केट रिव्हर्स जाईल आणि त्या ठिकाणी तुम्ही अननेसेसरी परत लॉसेस करू शकता. तर हे जे काही सायकोलॉजिकल बॅगेजेस आहेत किंवा सायकोलॉजिकल बॅरियर्स जे आहेत ते स्कॅल्पिंग करताना खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फेस करावे लागतात. जर का तुमच्याकडे कुठली अशी निश्चित कुठली ट्रेडिंग टेक्निक नसेल, जस्ट तुम्ही एक छोट्या छोट्या जर का मूव्ह कॅप्चर करण्यासाठी प्युअरली प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती किंवा कुठल्या एक दोन इंडिकेटरच्या मदतीने जर का तुम्ही अशा पद्धतीने ट्रेड करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर स्कॅल्पिंग करताना पर्टिक्युलरली लिक्विडिटीचा इश्यू तुम्हाला अशा पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रेड करणं गरजेचं आहे की जिथं लिक्विडिटी खूप जास्त मोठी आहे. तर बँक nifty हा एक खूप मोठा त्याच्यासाठी एक ऑप्शन आहे की बँक nifty ऑप्शन्समध्ये लिक्विडिटीचा इश्यू कधीच नसतो. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट करू शकता. आणि टाइमली एक्झिक्युशनचा जो पार्ट आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला अलर्ट राहावं लागणार आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी अल्गोज देखील सेट करू शकता. तर आता आम्ही इन्व्हेस्टॉक्सनी बँक nifty scalping टूल जे डेव्हलप केलेलं आहे त्या पर्टिक्युलर स्कॅल्पिंग टूलच्या मदतीनं तुम्ही अल्गोरिदमिक देखील ट्रेडिंग करू शकता. आता लवकरच आम्ही आमच्या स्वतःच्या अल्गोज देखील इंट्रोड्यूस करणार आहोत, तर त्याच्याबद्दल देखील एक फ्रेश व्हिडिओ बनवून त्याच्याबद्दल इंट्रोडक्शन दिलं जाईल, माहिती दिली जाईल. परंतु केवळ बँक nifty स्कॅल्पिंग टूल वापरून देखील तुम्ही या दोन तीन गोष्टींना तुम्ही ओव्हरकम करू शकता. तर त्यातल्या सायकोलॉजिकल बॅगेजेस म्हणजे काय, थोडक्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हणलं की तुम्ही एखादा ट्रेड घेऊ शकत नाही किंवा तुम्हाला कन्व्हिक्शन येत नाही किंवा बाकी जे प्रॉब्लेम असली, पण समोर जर का स्क्रीनवर तुम्हाला लिहून दिसत असेल की बाबा एक्झॅक्टली ट्रेंड कुठला आहे मार्केटमध्ये, अप ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे, हे जर का समोर तुम्हाला लिहून कळत असेल तर हे सर्व गोष्टी क्लिअर कट समोर मेन्शन केल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला सायकोलॉजिकल बॅगेजेसना तुम्ही ओव्हरकम करू शकाल. तर या गोष्टी तुम्हाला बँक nifty स्कॅल्पिंग टूलमध्ये पाहायला मिळू शकतात. तर आता bank Nifty scalping tool basically कशा पद्धतीने दिसतं, तर आता आपण थोडेसे त्याची ग्लिम्स घेऊया. मी या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती exactly bank Nifty scalping tool कशा पद्धतीने आपण पाहत असतो, कशा पद्धतीने रीड करतो, त्याचे कुठले कुठले वैशिष्ट्य आहेत ते देखील जाणून घेऊया. तर त्या ठिकाणी मी दुसऱ्या विंडोमध्ये आपलं स्कॅल्पिंग टूल या ठिकाणी ओपन केलेलं आहे. तर आता या ठिकाणी पहा, आजचा दिवस जो आहे 28 जून 2024 दिवस आहे. या ठिकाणी बँक निफ्टीचं स्कॅल्पिंग टूल मी ऑलरेडी सेट केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रामुख्याने जर का आपल्याला पाहायला गेलं तर वैशिष्ट्याचे असे आहेत की बँक nifty स्कॅल्पिंग टूल जे आहे ते आपल्याला केवळ बँक निफ्टीच्या स्पॉटच्या आपल्या चार्टवरती पाहायचं आहे, 1 मिनिट टाइम फ्रेमवरतीच पाहायचं, कारण की स्कॅल्पिंगचा अर्थच आपल्याला काही मिनिटांचीच पोझिशन क्रिएट करायची असते. जर का तुम्ही काही मिनिटांचीच फक्त पोझिशन क्रिएट करणार असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मोठे टाइम फ्रेम बघण्यात काहीच मतलब नाही, तुम्हाला त्या ठिकाणी स्मॉलर टाइम फ्रेमच बघायचे. तर आता या स्कॅल्पिंग टूलमध्ये आपल्याला 1 मिनिट टाइम फ्रेम बघायचे आणि तो देखील स्पॉटच्या चार्टवरती आपल्याला बँक निफ्टी स्कॅल्पिंग टूल लावायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला टोटल असे 8 बॉक्सेस तुम्हाला या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी आम्ही वेगळ्या वेगळ्या टाइम फ्रेमवरनं टेक्निकल डाटा फेच केलेला आहे. तर 5 मिनिट, 15 मिनिट, 30 मिनिट, 1 तास, डेली टाइम फ्रेम, तर अशा अशा वेगळ्या वेगळ्या टाइम फ्रेमवर टेक्निकल डाटा फेच केला आहे. त्याचसोबत आम्ही या ठिकाणी ओपन इंटरेस्टचा देखील डाटा आम्ही फेच केला आहे. तर या ठिकाणी हा टोटल टेक्नो डेरिव्हेटिव्ह डाटा आपण म्हणू शकतो, जो तुम्हाला या ठिकाणी हा लेफ्ट साईडला हा जो बॉक्स दिसतो या ठिकाणी टोटल 8 छोटे छोटे तुम्हाला या ठिकाणी बॉक्सेस दिसतात या ठिकाणी. तर ह्याच्यामध्ये टोटल डिफरंट डिफरंट टाइम फ्रेम्सचे technical data plus open interest data आम्ही या ठिकाणी ऍड केलेला आहे. तर असा हा एक डॅशबोर्ड आहे, त्याच्यामध्ये क्लिअर कट मेन्शन केलं असतं की अप ट्रेंड आहे का डाऊन ट्रेंड आहे का न्यूट्रल आहे. आता या ठिकाणी आजच्या दिवशी हा ओव्हरऑल जर तुम्ही चार्ट बघितला तर तुमच्या क्लिअर कट लक्षात येईल की आजच्या दिवशी हा डाऊन ट्रेंडचा दिवस होता, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी केवळ पुट ऑप्शनमध्येच ट्रेडिंग करणं हे अपेक्षित होतं. तर या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी डाटा तुम्हाला निगेटिव्ह दिसत होता. तर या ठिकाणी पहा, पहिला जो आपल्याला बँक निफ्टी जो सिग्नल मिळालेला आहे तर तो या ठिकाणी साधारणपणे 12 वाजून 17 मिनिटांनंतर मिळालेला आहे. अराउंड 52,700 रुपयाच्या आसपास तो सेलिंगचा सिग्नल मिळालेला होता. त्याच्यानंतर या स्कॅल्पिंग टूलनी एक्झिट तुम्हाला दिलेला आहे 52,570ला, म्हणजे साधारणपणे या ठिकाणी तुम्हाला आरामात या ठिकाणी 100-125 पॉईंट आरामात कॅप्चर केले असते तुम्ही. म्हणजे साधारणपणे हे जे टूल आम्ही जे डेव्हलप केले ते 100-100 पॉईंट्स कॅप्चर करण्याच्या दृष्टिकोनातूनच केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ऑटोमॅटिकली जर का 100 पॉईंटचा मोमेंटम आला तर या ठिकाणी तुम्हाला ऑटोमॅटिक एक्झिट सिग्नल देखील मिळत असतो. त्याचसोबत या सर्व सिग्नल्सला सपोर्टिव्ह हा डाटा असतो. जर का हा डाटा तुम्हाला जर का सपोर्ट करत असेल, म्हणजे या 8 बॉक्सेस पैकी 6 बॉक्सेसमध्ये तुम्हाला तुमच्या त्या डायरेक्शन या ठिकाणी सेल जर का आलेला असेल, एस म्हणजे सेल, जर का सेलचा सिग्नल जर का आलेला असेल आणि या ठिकाणी 8 पैकी 6 बॉक्सेसमध्ये जर का डाऊन लिहिलं गेलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी शॉर्ट सेलिंग करू शकता. ॲडिशनली आम्ही या ठिकाणी ADX देखील या ठिकाणी घेतले. तर हा जो ADX हा 1 मिनिट टाइम फ्रेमचाच आहे, फक्त या ठिकाणी पॅरामीटर्स आम्ही वेगळे घेतलेत आमच्या एक्सपिरियन्स चा विचार करून किंवा ओव्हरऑल आम्हाला काय एक्सपिरियन्स आले त्यामध्ये आम्ही थोडेसे प्रयोग केले, त्याच्यामध्ये ट्रायल अँड एरर करून बघितलं, त्याच्यामध्ये जी सिस्टीम आम्हाला योग्य वाटते तर त्याचे पॅरामीटर्स आम्ही इथे डिफरंट घेतलेत, परंतु ADX आणि RSI देखील या ठिकाणी आम्ही ऍड केलेला आहे. तर इथे ADX जर का तुम्हाला स्ट्रॉंग ट्रेंड दाखवत असेल आणि या ठिकाणी RSI जर का डाऊन दाखवत असेल तर याचा अर्थ आहे की स्ट्रॉंग निगेटिव्ह ट्रेंड सध्या मार्केटमध्ये चाललेला आहे, हा त्याचा अर्थ असतो. तर या ठिकाणी पहिला सिग्नल जो आलेला होता तो 12 वाजून 17 मिनिटांनंतर आला होता. त्याच्यानंतर त्याचा जो एक्झिट मिळाला तो 12 वाजून 30 मिनिटांनंतर मिळाला आणि 12-13 मिनिटाचा हा ट्रेड झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बाईंगचा सिग्नल मिळालेला होता बाईंगचा सिग्नल अराउंड आपल्याला 1 वाजून 40 मिनिटांनंतर मिळाला होता आणि त्याच्यानंतर हा त्याचा एक्झिट जो मिळाला तो जवळपास 2 वाजून 10 मिनिटं म्हणजे अर्ध्या तासापर्यंत हा जवळपास हा ट्रेड चाललेला होता आणि ह्याच्यामध्ये देखील आपल्याला चांगला आपल्याला फायदा झालेला होता. परंतु या ठिकाणी हा जो डॅशबोर्ड होता हा दिवसभर बाईंगला सपोर्ट करत नव्हता, त्यामुळे या ठिकाणी बाईंगचा आपण ट्रेड घेतला नसता. परंतु या ठिकाणी तुम्हाला सेकंड परत तिसरा जो सिग्नल मिळाला हा देखील एक शॉर्ट सेलिंगचा मिळाला होता. या ठिकाणी हलकासा तुमचा स्टॉप लॉस हिट झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आता दुपारच्या म्हणजे 3च्या सुमारास या ठिकाणी परत तुम्हाला सेलिंगचे इथं एंट्री आणि एक्झिटचे देखील या ठिकाणी अलर्ट वाजेल, कारण की आता 3 वाजता ही सिस्टीम एक्झिट करते, कारण की त्यामुळे दुपारी 3च्या पुढचे सिग्नल घ्यायचे नाहीत. जर का तुम्ही दुपारच्या दरम्यान जर का सिग्नल घेतले तर या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्रॉफिट्स टार्गेट तुम्हाला अचीव्ह करता येऊ शकले असते. तर अशा पद्धतीने हा overall bank Nifty scalping tool आपण डेव्हलप केलेला आहे. याचा जर का आपण हिस्टॉरिकल परफॉर्मन्स जरी बघितलं तरी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं याचा अंदाज येईल की हे कशा पद्धतीने हे टूल काम करतं. तर प्रिव्हियस जर का पाहिलं तर या ठिकाणी प्रिव्हियस डाटा या ठिकाणी दिसणार नाही. जर का तर या ठिकाणी जर का बघितलं तर हा जो डाटा या ठिकाणी डॅशबोर्ड दिसतोय लेफ्ट साईडचा तो या ठिकाणी आजच्या दिवशीच्या दृष्टिकोनात दिसतोय. तर इथे हिस्टॉरिकल डाटा मी तुम्हाला आता या क्षणी तर दाखवू शकणार नाहीये. इन फ्युचर मी एखादा मोठा एक व्हिडिओ रेकॉर्ड करेन ज्याच्यामध्ये प्रॉपरली रिप्ले वगैरे करून दाखवेन, किंवा आमचा particularly bank Nifty scalping tool जर का तुम्ही ट्रायल घेतला तर आम्ही एका तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती स्पेशली आम्ही ॲड करून घेऊ. त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक आठवड्याला साधारणपणे प्रत्येक शुक्रवारी किंवा गुरुवारी दुपारी मार्केट संपल्यानंतर आम्ही एक वेबिनार कंडक्ट करत असतो की ज्याच्यामध्ये हे स्कॅल्पिंग टूल कशा पद्धतीने वापरायचं ते देखील शिकवलं जातं. म्हणजे ज्या ज्या लोकांनी ट्रायल घेतलेली आहे किंवा ज्या ज्या लोकांनी त्याचं फुल पॅकेज परचेस केलेलं आहे आमच्याकडनं, तर त्या लोकांसाठी एज्युकेशन देण्याचं काम आम्ही प्रत्येक आठवड्याला करत असतो थ्रू टेलिग्राम लाईव्ह. तर तुम्ही जर काही इंटरेस्ट असाल तुम्ही त्या 100% टेलिग्रामवरती तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन करण्याची प्रोसेस जी आहे ती तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर आता हा कालच्या दिवशी देखील या ठिकाणी तुम्ही बघा, या ठिकाणी क्विकली तुम्हाला या ठिकाणी अपसाईड मोमेंटम मिळाला, त्याच्यानंतर परत या ठिकाणी डाऊनसाईडचा देखील जबरदस्त मोमेंटम या ठिकाणी मिळालेला दिसतोय. म्हणजे कमीत कमी तुम्ही जर का या ठिकाणी 10 जर का तुम्ही सिग्नल बघितले तर तुम्हाला आरामात 7 सिग्नल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रॉफिटेबल ट्रेड झालेले तुम्हाला दिसू शकतात. आणि या ठिकाणी आम्ही एक तुमची ॲक्युरेसी वाढवण्यासाठी हे सर्व डॅशबोर्डचा देखील या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे. म्हणजे केवळ सिग्नल्स या ठिकाणी येत नाहीत, प्लस डॅशबोर्ड दिसतो, त्यासोबत ओपन इंटरेस्ट डाटावर सगळ्या गोष्टी या डॅशबोर्डमध्ये आपल्याला क्लिअरली मेन्शन आहेत, वापरल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रॉपरली एक अंदाज येतो की कशा पद्धतीनं आपण ट्रेड घेतला पाहिजे, ॲटलिस्ट डायरेक्शन कुठली हे तर तुम्हाला क्लिअर कळतं. या सिस्टीमच्या व्यतिरिक्त म्हणजे या डॅशबोर्डकडनं जो तुम्हाला डाटा मिळतो तो डाटा वापरून तुम्ही तुमचे एखादे टेक्निक जे तुमचं रेग्युलर तुम्ही यूज करत असाल ते जर का टेक्निक जर का मॅच झालं तर तुम्हाला तुमची ॲक्युरेसी वाढताना देखील दिसू शकते. तर अशा पद्धतीने एक युजफुल टेक्निक आहे पर्टिक्युलरली स्कॅल्पिंग टूल जे आम्ही डेव्हलप केलेलं आहे. स्कॅल्पिंगच्या जर का बघायला गेलं तर खूप जास्त युजफुल आहे. आणि थोडं जर का तुम्ही याला नीट प्रॉपरली अभ्यास केला ह्याचा तुम्ही आणि थोडंसं क्विकली जर का टाइमली एक्झिक्यूट करू शकला तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याच्यावरती प्रॉफिट जनरेट करू शकता. तर ह्याच्या संदर्भात तुम्हाला जर का आणखी माहिती हवी असेल तर आमच्या तुम्ही हेल्पलाईनला संपर्क करावा. तर हेल्पलाईनवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. 738 709 7907 हा आमचा हेल्पलाईनचा व्हॉट्सअप नंबर आहे. तर त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. 15 दिवसांची पेड ट्रायल आहे, 399 रुपीजला आहे त्याची. 399 रुपये जर का तुम्ही भरले तर तुम्हाला बँक निफ्टी स्कॅल्पिंग टूलचं पेड ॲक्सेस मिळेल तुम्हाला. 15 दिवसांकरता ट्रायल मिळेल तुम्हाला. जर का तो आवडलं तुम्हाला ट्रायल, त्याच्यामध्ये तुम्हाला ते सूट झालं, तुम्हाला ते तशा पद्धतीनं जसे सिग्नल्स येतात तशा पद्धतीने तुम्हाला ट्रेड जर का घेता येऊ शकले तर तुम्ही त्याचं इयरली पॅकेज देखील परचेस करू शकता. त्याच्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला हेल्पलाईन नंबरवरती मिळू शकते. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर हेल्पलाईन नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा बँक निफ्टी स्कॅल्पिंग टूल, आम्ही त्याला डेफिनेटली रिप्लाय देऊ. आणि साधारणपणे वर्किंग आवर्समध्ये सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जर का तुम्ही मेसेजेस केले तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा ॲक्सेस देखील दिला जाऊ शकतो. तर आशा करतो या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून मी जे की तुम्हाला माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली बँक निफ्टी स्कॅल्पिंग टूल बद्दल पर्टिक्युलरली, ती तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल, जर का आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि Investstocks official या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.